घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
पालकमंत्री नितेश राणे यांनी शिवसेना उबाठाला चांगलाच दणका दिला आहे. शिरगाव विभागासह देवगड तालुक्यात ठाकरे शिवसेनेचे बूथ सांभाळणारे देवगड तालुका प्रमुख मिलिंद साटम यांनी आपल्या शेकडो शिवसैनिकांसह पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली शिरगाव येथे भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला.
मी सर्वात प्रथम आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये आमच्या मिलिंद साटमजींचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा मी आपल्या मनापासून आपलं स्वागत करतो. आजपासून मिलिंदजींना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सांगेन, आजपासून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आपल्याला भविष्य आपलं भविष्य घडवण्याची आणि आपल्याला ताकद देण्याची ही इकडचा स्थानिक आमदार म्हणून, पालकमंत्री म्हणून माझी असेल असा विश्वास आपल्याला आजच्याच दिवशी मी आपल्याला देतो. खरं म्हटलं तर आजचा हा प्रवेश हा खऱ्या अर्थाने आमच्या देवगडच्या भारतीय जनता पक्षाला किंबहुना जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाला दहा हत्तीचं बळ देणारच आहे. आमचे मिलिंद साटमजींना आम्ही आतापर्यंत ते त्यांच्या पक्षामध्ये प्रामाणिक पद्धतीने काम करत होते, योगदान देत होते, निष्ठेने काम करत होते. असंख्य वेळी जेव्हा आम्ही स्थानिक निवडणुका एक दुसऱ्याच्या विरोधात लढवायचो तेव्हा त्यांच्या ताकदीचा अनुभव आणि जनसंपर्काचा अनुभव मी इकडला स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून वेळोवेळी घेतलेला आहे. मला आठवतं जेव्हा देवगड तालुक्यामध्ये मी यायचो आणि ह्यांच्याकडे ती एक पिवळी गाडी होती, ती कुठेतरी उभी असताना मला दिसली, मला काय मिलिंद साटम आलेत वाटते इथे, म्हणून आम्ही ते गाडी जाण्याची वाट पाहायचो आणि मग तिथे परत जोडणी करायचो. म्हणून हाडामासाचा कार्यकर्ता. आणि आज आम्हाला आज आम्हाला खऱ्या अर्थाने हिरा मिळालेला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. पण मी वाट पाहत होतो, आमच्या अमितच्या व्हॉट्सअप स्टेटसवर ह्या सगळ्यांचे फोटो पाहायचो, त्या विचार मनात यायचं की हे साटम कधी एकत्र येणार, बाहेर फिरायला एकत्र जातात पण पक्षात एकत्र येत नाही. हा संदीप आमचा वेळेवेळी गाडीत बसून मिलिंद साटमजींचा फार कौतुक करायचा. मी म्हणलं, बाबा संदीप कौतुक पर्यंत ठीक आहे, पण पुढे काय? नाही नाही साहेब, ते नाही ऐकणार, ते त्या पक्षात ते बरोबर काम करणार. पण कदाचित मला या जिल्ह्याचा पालकमंत्री व्हायचं होतं आणि मिलिंदजींना माझ्याबरोबरच काम करायची संधी मिळायची होती आणि म्हणून ते मला वाटतं वेळ आलेला होता, वेळ आली होती आणि म्हणून मला निश्चित पद्धतीने बरं वाटलं. कारण का एक लक्षात घ्या, खूप लोक आता आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये येण्यामध्ये इच्छुक आहे. लांब रांग फार मोठी आहे. म्हणजे आता नेमकं माझ्या मनामध्ये कधी कधी प्रश्न पडतो, जेवढे लोक यायची इच्छा इच्छा प्रयत्न करतायत ते बाबा समोर कोण राहणार आहे का, ही चिंता आता वाटायला लागलेली आहे. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मलाच आश्चर्य वाटेल की जर विरोधात कुठला फॉर्म भरला तर कदाचित त्यांना मुंबईवरून कोण मिळालं तर, पण बाबा उबाठाला आणि त्या लोकांना इथे तर कोण भेटणार नाही. अशी परिस्थिती आता आपल्या जिल्ह्याची होत चाललेली आहे. कारण का आता जिल्ह्याच्या मतदारांना, जिल्ह्याच्या जनतेला किंवा अन्य पक्षांच्या मिलिंदजींसारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना, ज्यांनी आपल्या पक्षामध्ये ज्या त्या पक्षामध्ये ते होते त्यांनी अतिशय प्रामाणिक काम केलं, पक्षाला बळ दिलं, पण ह्याची किंमत कधीच त्या पक्षाने केली नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. प्रामाणिक आम्ही नेहमी बोलायचो की बाबा मिलिंदजी आहेत, अन्य दोन तिघे चांगले आहेत, त्यांना टप्प्याटप्प्याने घेणार आहेत, संपर्कात आहेत ते. पण मी त्यांना नेहमी बोलायचो, अरे बाबा हे चांगले कार्यकर्ते आहेत, चांगले तिकडचे नेते आहेत, त्या पक्षाला ताकद देताना आम्हाला दमवतायत, हे चांगले आहेत, हे ना त्या पक्षाला पण कधी त्यांची किंमत कळली नाही असा मताचा मी आहे. पण मला एक बरं वाटतं की आज त्यांनी सन्मान्य राणे साहेबांवर, सन्मान्य चव्हाण साहेबांवर, सन्मान्य आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आज विश्वास ठेवला आणि आज आमच्या एक कडवट हिंदुत्ववादी पक्षामध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून काम करायला आलेले आहे. असंख्य जुने शिवसैनिक आहेत, मी माजी म्हणणार नाही, जुने शिवसैनिक आहेत आणि कडवट हिंदुत्ववादी आज या व्यासपीठावर माझ्या बरोबर आहे. ज्यांनी बाळासाहेबांचा काळ तेव्हा पाहिलेला, राणे साहेबांबरोबर ज्यांनी काम केलेलं, आज ते खऱ्या अर्थाने स्वघरी आले आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. म्हणून एक कडवट हिंदुत्ववादी पक्ष म्हणून आज आमचा भारतीय जनता पक्ष काम करतोय आणि आज या जिल्ह्याच्या विकासामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून आम्ही ताकदीने काम करतो. आणि मी तर पालकमंत्री आहे, मी आता कुडाळच्या सभेमध्ये बोलून आलेलो आहे की आता ह्या निधी वाटपामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या शिवाय इथे कोणाला पैसेच भेटणार नाही, निधीच भेटणार नाही, तिथे राहून काय उपयोग.
जेव्हा जे जे कोण आमच्या विरोधातले कोण काही उबाठा विबाटाचे कोण मोजके काहीतरी हाताच्या बोटावर राहिले असतील, तुम्ही पण विचार करा. जेव्हा तुम्हाला अगर तुम्ही गावाचे सरपंच असाल, तुम्हाला काही निधी कुठून मिळणार नाही, मी काय मिळून देणार नाही. पहिलं पक्ष पहिलं पक्ष ह्या तीन तालुक्यामध्ये आपली चालायची, आता पूर्ण जिल्ह्यामध्ये चालतंय आपली. आणि सगळे तिजोरीच्या चाव्यात माझ्या खिशात आहे, तुम्हाला निधी देणार कोण तिकडे? हा? म्हणून गपचूप संपर्क करा, मिलिंदजींना संपर्क करा, आमच्या अमितला संपर्क करा आणि तारीख घ्या आमची, देऊ आम्ही, पण चांगले असतील तरच, नाही तर उगाच आमच्या संदीपला त्रास होईल. <laughs> म्हणून मी मिलिंदजींना मनापासून मी तुमचं स्वागत करतो. खरं म्हटलं तर माझा आग्रह होता की त्यांनी अगोदर यावं, पण ते खऱ्या अर्थाने आजारी होते. ते बोलले, साहेब मला जरा आराम करायचा आहे, मला थोडा धावपळीमध्ये मला थोडा त्रास होतो, म्हणून मी आराम करतो आणि मग बरं वाटलं तर मी तुम्हाला सांगतो. अशा पद्धतीचा संदेश त्यांनी दिला. मी त्यांना प्रयत्न करत होतो की बाबा तुम्ही या, लवकर या, पण तेव्हा त्यांच्या मनाची तयारी झाली नव्हती. मी त्यांच्या मनापासून मी त्यांचे आभार मानेन. एक दर्जाचा कार्यकर्ता आज, दर्जाचा सहकारी आज आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलेला आहे. मिलिंदजी तुमचाच नाही पण तुमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांचा मान सन्मान आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये केला जाईल, असा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने
तर फक्त सुरुवात आहे. पहिले नगरसेवक, तालुका प्रमुख, मग जिल्हा प्रमुख, मग माजी आमदार, सगळे रांग लागलेली आहे. आम्हाला फक्त आमच्या तारखा ठरवायच्या आहेत की कुठल्या तारखेला कोणाचं करायचं एवढंच बाकी आहे. कारण का आता उबाठा नावाचा जे काही गट आहे तो आता संपलेला आहे. बाळासाहेबांचे विचार तिथे राहिलेले नाहीत. महाविकास आघाडी इथं भावपूर्ण श्रद्धांजली झालेली आहे आणि म्हणून जिल्ह्याच्या महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्याच माध्यमातून होऊ शकतो, असा ह्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना विश्वास बसला असल्यामुळे आज चांगल्यातले चांगले, म्हणजे आम्ही घाण घेत नाही, आमचा काय डम्पिंग ग्राउंड नाही, पण त्याच्यातले पण असे मिलिंदजींसारखे चांगले एकदम निष्ठावान, प्रामाणिक आणि ज्यांचं जनतेमध्ये वजन आहे अशा चांगल्यातल्या चांगल्या का सहकाऱ्यांना आम्ही बरोबर घेतो आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रवार वा परिवार वाढत चाललेला आहे. देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास आहे आणि मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्ष हा कोकणामध्ये एक नंबरचा पक्ष असेल, हे कार्यकर्ता म्हणून मी ते जबाबदारीने सांगतो. हो, निश्चित पद्धतीने, कारण का स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक निवडणुका कोर्टाच्या आदेशाप्रमाणे कधीही लागू शकतात. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक चांगले चांगले नेतृत्व उभं राहण्याची संधी असते आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणामध्ये आता भारतीय जनता पक्षच आमचा विकास करू शकतो. सत्तेच्या आणि तिजोरीच्या सगळ्या चाव्या आमच्याकडे आहेत. ग्रामविकास मंत्री आमचे आहेत, पालकमंत्री आमचे आहेत, सगळेचे सगळे विच मुख्यमंत्री आमचे आहेत. म्हणून भारतीय जनता पक्ष हा एक नंबरचा चॉईस म्हणजे बोलतात ना, सिंधुदुर्गामध्ये, महाराष्ट्रामध्ये ओनली कमल, अशा पद्धतीची अशा पद्धतीचं वातावरण सगळीकडे दिसतंय. फार विज्ञ विद्वान आहेत ते. हां, आणि म्हणून पहिलं त्यांनी राजसाहेबांना बरोबर घ्यायचं का की पहिलं त्याच्या आई स्वतःच्या आईला विचारावं आणि तिथून अगर तयारीच असेल तर असे मोठे मोठे वक्तव्य करावे. भूमिका कोणी बदलली, हिंदुत्व कोणी सोडलं हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. बाळासाहेबांचा मुलगा आणि नातूनी बाळासाहेबांचे विचार कसे रसातळाला घेऊन गेले हे पूर्ण महाराष्ट्र बघतंय. म्हणून त्यांनी भूमिका बदलण्यावर वर तोंड उघडू नये. सगळीकडे तसंच होणार आहे. महायुतीचं सगळ्या बाजूनी वातावरण आहे. सगळ्यात ताकदीने आज महायुतीमध्ये सगळे चांगल्या विचाराचे निष्ठावान कार्यकर्ते आता तुम्हाला येत असताना दिसणार आहे. विरोधकांना उमेदवार पण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मिळतील का ह्यापासून प्रश्न सुरू होणार आहे. म्हणून येणाऱ्या निव सगळ्या निवडणुकींवर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा झेंडा तुम्हाला सगळीकडे दिसेल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.